महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी आम्ही साहेबांनी मला नियुक्त केल्याबद्दल लोकांना इन्फॉर्म करायचं होतं आमच्याबरोबर संस्थेला पुढे घेऊन जायचं आहे जे काही लेखून आज आहे त्याला पूर्ण करायचं आहे आणि मी स्वतः माझ्या खिशातून या संस्थेला देणगी देणार आहे दुसरं राऊफी जाकर यांच्या साहेबांच्या नावाने आम्ही स्कॉलरशिप रूप करतो पन्नास लाखाची आणि फातेबा यांच्या नावाने अन्नदानाची आम्ही सोबतपासून एम जी एम समोर काम करणार आहे कोणती काही संस्थेला तुम्ही हे आपण मदत करा की आपली संस्था वाढली पाहिजे आणि हे सर्व धर्मसभा सर्व धर्मासाठी संस्था सा आहे साहेबांनी प्रते आमच्या रफिक जागा साहेबांनी आमच्या संस्थेमध्ये वसंत धावतोल्यांना दा, ठेवलं होतं किती लोकांना ठेवलं होतं आम्ही ती परताप पुढे घेऊन जाणार ते मी सर्व रिझॉल्व्ह करणार आहे फक्त मला तुम्ही दोन वर्ष बघा तुम्ही माझ्या बरोबर राहा आम्हाला कळेल दोन वर्षात काही प्रॉब्लेम असतात सर्व मी मी त्यांना प्रत्यक्षात सर्व सॉल्व्ह करणार आहे दोन वर्ष द्या काही प्रॉब्लेम येणार नाही आमच्याबरोबर पूर्ण संस्था आहे काढलंच नाही आता मी त्यांना अप्रूव्ह करून पीटीआय अंडर घ्या आम्ही पूर्ण तर शब्द हे एकदम मिटिंग झाली ना आम्ही बसू आणि कसं मंजूर करून घेऊ शकतो ते बघू उद्यापासून आजपासूनच घेतली मी आता कधी जाणार आहे ऑफिसला डॉक्टर राहू पटा